ओके, समोर.
चला समोर या.
सगळे फॅमिली.
ए, वरती खुर्ची फक्त ठेवा, चला.
ओके, या.
चला या.
चला या.
काकू इकडे. ओके, समोर.
ताईवर जावा.
फक्त एक नियोजित कार्यक्रम आहे म्हणून ताई लगेच निघणार आहेत, म्हणून त्यांचं घेतलं.
आणि अ, खूप सारे मित्र अ, हीच त्यांची ॲसेट आहे खरे तर. तर आणि तीच जपण्यासाठी ते कायम धडपडत असतात. म्हणजे कुठलीही गोष्ट साताऱ्यात चांगली होण्यासाठी अगदी कॉलेज जीवनापासून, चळवळीत असल्यापासून ते आज तागायत त्यांनी आपली तत्त्व कधी सोडलेली नाही आहेत आणि त्या तत्वांशी स्टिक राहून त्यांनी आजपर्यंत आपला सगळा प्रवास केलेला आहे. तर त्यांच्या यापुढच्या वाटचालीला आपल्या सर्वांच्या शुभेच्छा तर आहेतच, परंतु आज काही अं, त्यांना अगदी जवळून ओळखणारी, चांगली ओळखणारी माणसं इथं आहेत.
अत्यंत सज्जन व्यक्तिमत्व पत्रकारितेत, अं, महाराष्ट्र शासनाचा सुद्धा आदर्श पत्रकारिता म्हणून पुरस्कार मिळालेला शैलेंद्रजी पणीकर माझे मित्र, गेली जवळजवळ तीस वर्ष, तीस पस्तीस वर्ष
सर सर खाली खाली घ्या थोडं. हां, ओके. माझं हलू नका फक्त. माझं हलू नका सर.
सकाळमध्ये सुरुवात केली. त्यांचे लेख, त्यांच्या काही बातम्या वाचल्यावर माझं कायम त्यांची संवाद व्हायचा. काही थोडंसं वैचारिक मतभेद पण होते, परंतु ते तत्वाशी कधी त्यांनी अं, तडजोड केली नाही. स्वतःची अं, नोकरीवर गदा येऊन सुद्धा त्यांनी तडजोड केली नाही, हे वैशिष्ट्य आहे त्यांचं. आणि त्यांनी एक वेगळं स्वतःला अं, पर्यावरणाच्या ह्याच्यामध्ये वाटून घेतलं आणि सगळं संपूर्ण सातारला एकत्र करत आज अं, ज्या पद्धतीनं चार भिंतीचा परिसर त्यांनी फुलवतायत आणि सर्व समाज एकत्र घेत आहेत आणि त्यांना विचारलंय तुम्ही करताय का, नाही म्हणले मी काही करत नाही, सगळे करतायत ते सातारकर करतायत. ही जी भावना आहे त्यांच्यात ती खरंच वाखाणण्यासारखी आहे. त्यांच्या पत्नी माझ्या ताई प्रगतीताई, त्यांची दोन्ही मुली ह्या त्यांना चांगल्या पद्धतीने साथ देतात, आईसुद्धा चांगल्या पद्धतीने साथ देते आणि आहे त्यात समाधानी राहून ह्या समाजाला चांगलं कसं देता येईल, किती संकट आली तरी त्यात तोंड देत या समाजापुढं न झुकता जे योग्य आहे ते समाजापुढं मांडणं ही काळाची गरज आहे ओळखून पर्यावरणाचं रक्षण करायचं काम, कारण पर्यावरण टिकला तरच जग टिकणार आहे, आपला सातारा टिकणार आहे, महाराष्ट्र टिकणार आहे, भारत टिकणार आहे. त्यांनी हे ओळखलंय आणि पूर्ण स्वतःला वाहून घेऊन यामध्ये काम करतायत. त्यांना दीर्घ आयुष्य लाभो, त्यांचं कौटुंबिक स्वास्थ्य चांगल्या पद्धतीने व्हावं ही सदिच्छा व्यक्त करतो आणि माझी दोन शब्द.
शुभेच्छा देते. त्यांचं पुढील आयुष्य हे सुखदायी, आरोग्यदायी असं जावं ही ईश्वरचरणी प्रार्थना करते. खरं तर ज्यावेळेला एखादी महिला राजकारणात येते, समाजकारणात येते, तिच्या मागं भक्कम नवरा असतो, वडील असतात, भाऊ असतो, मुलगा असतो, पण शैलेंद्र पाटलांसारखी व्यक्ती माझ्या मागं खंबीरपणे उभे राहिले हे मला खरं तर माझं एक काय म्हणतात त्याला भाग्य आहे की जेणेकरून मला ज्यावेळेला मी राजकारणात गेले मला बोलता येत नव्हतं, कारण भाकरी थापून मी डायरेक्ट स्टेजवर, त्यामुळं मला असं बोलता येत नव्हतं. त्यावेळेला मला कॉन्फिडन्स जो आहे, माझे मिस्टर म्हणले की तू प्रगतीची ओळख झाली का? म्हटलं नाही, प्रगती मला प्रियदर्शनीमध्ये भेटल्या, त्या हाय हॅलो केलं, भेटल्या, बोलल्या, पण मला ही कोण व्यक्ती आहे हेच माहिती, त्यांना मी माहिती होती पण मला त्या माहिती नव्हत्या. पण नंतर हळूहळू शैलेंद्र सकाळमुळं शैलेंद्र पाटलांची ओळख झाली. त्यांच्यामुळं एक लक्षात घ्या, एखादी स्त्री राजकारण करत असते त्याच्यात बारकावे खूप असतात. चांगलं काम एखादा माणूस काढणार नाही, पण एखादी चूक झाली तर तिच्यावर चिखलफेक होते. पण त्या काम करत असताना ती सकाळची जे तनिष्कच्या माध्यमातून त्यांनी दर महिन्याला आम्हाला महिलांना एक्सपोज केलं. आमचे कात्रे साहेब होते, मिळालेलं आहे, समाजामध्ये काम करायला सगळीकडे संधी मिळालेली आहे. महिलांना ज्या ज्या ठिकाणी आमच्या वर्षातही काम करतात, खूप रोज त्यांच्याकडे काही ना काहीतरी अडचणी येतात. महिला महिला दिन आम्ही साजरा करतो, पण चोरगे साहेब मला असं वाटतं की महिला दिन महिलेशिवाय रोज चालू होच होत नाही, तर कशासाठी उलट पुरुषांनीच पुरुष दिन साजरा करण्याची वेळ सध्या आलेली आहे. पण हे मांडायला सुद्धा आमचे शैलेंद्र पाटील म्हणतात कसं, ताई बरोबर आहे तुमचं, कारण ही थाप सुद्धा मिळणं महत्वाचं आहे. कारण आमची प्रगती ज्यावेळेला ती काम करत असते, तिला पुरस्कार मिळत असतात, त्यातला सिंहाचा वाटा आमच्या शैलेंद्र पाटलांचा असतो. <laughs> आणि तर शैलेंद्र पाटलांचा मिळतो, तर तिचाही तिचाही त्यांना चांगली साथ आहे. आपण म्हणतो की पुरुष एखाद्या पुरुषाच्या मागं स्त्री असेल तर ती कुठेही ती राज्य करू शकतो पुरुष, तसं हे दोघं एकमेकांच्या पाठीमागं असल्यामुळं समाजामध्ये सगळीकडं सगळे प्रश्न घेऊन ते राबवण्यासाठी, ते वटवण्यासाठी चांगले प्रयत्न करत असतात.
दुधोंडीच्या पैलवानाची पोरगी लेक. हा, तयारीच्या. हा, त्यामुळे ते सोपं काम नाहीये. आपल्याला कुणाला बळ देऊ, जो पुढं पळवल असं वाटतंय त्याला पण बळ देणार.
नाही.
हा,
प्रगतीताई आमची आहे आणि निश्चित त्याचं कामकाज जर बघितलं तर अतिशय सुंदर कामकाज आहे. गेली माझी पस्तीस वर्षाची तरी मैत्री आहे. पुढारीपासून मी बघतोय, नगरपालिकेपासून बघ, गजानन दुग्धालय माझ्याकडे दूध न्यायला यायची ते, रस्त्यावर मी दूध विकायचो त्यावेळेस, पण त्यावेळेस ते माझ्याकडे दूध न्यायला यायचे, तेव्हापासून जे आमची संबंध आहेत.
गजानन दुग्धालय. हा, तेव्हापासून
पण जबाबदारी सर सांगतो की असा निस्वार्थी माणूस बघितला नाही आणि असा निस्वार्थी माणूस होणार नाही. पण मी आज एक निश्चित सांगेन शैलेंद्रला, तुझा ताठरपणा आहे ना तो स्वाभिमानी आहे, योग्य आहे, पण थोडीशी लवचिकता पन्नाशी नंतर येऊ दे, कारण की आजपर्यंत या ताठरपणाचा फायदा नाही झालेला. लोकांना ताठरपणा कौतुक करायला आवडतो, जेव्हा स्वतःवर येतं दुसरा त्रास द्यायला लागतो तेव्हा तो ताठरपणा कुठं जातो माहीत नाही.
त्यावेळेला शैलेंद्र पत्रकार माझा पहिला मित्र आणि त्याचा बराचसा मला मला त्यावेळेला मार्गदर्शन लाभलेलं आहे, म्हणजे असं काही नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय आहे की त्याचा जो स्वभाव आहे ना तो थोडासा हट्टी वाटतो लोकांना, की एखाद्या भूमिकेवर तो ठाम असतो तो स्वतःच्या त्याची भूमिका तो कधी सोडत नाही, तो लोकांना हट्टी वाटतो, पण तो ॲक्च्युली तो त्याचा म्हणजे स्वाभाविक गुण विशेष आहे तो. आणि आम्ही पूर्वी जेव्हा पत्रकारिता करत होतो, आता सोशल मीडिया आला आहे, व्हॉट्सअप आलं आहे, हे आलं आहे, ते आलं आहे, त्यामुळे आज पटकन एखादी बातमी लगेच मिळू शकते. त्या काळात एखादी बातमी मिळवायची तर कुठलीही असू, म्हणजे एखादं आपत्ती असेल, एखादी कुठला ॲक्सिडेंट, किंवा आम्ही काय पूर्वी क्राईम रिपोर्टिंग करायचो, कुठल्या गुन्ह्याचे कुठले गुन्हा असेल काय असेल, तर त्यासाठी माहिती मिळवायला त्या कोपऱ्यापर्यंत झालं तर आम्ही अगदी फार डोंगरात डोंगरदरे पण त्यावेळेला पालथे केलेले त्यावेळेला. आणि की एक एखादा फोटो मिळवायचा कुठल्याही गोष्ट घटनेचा हे मिठीवर कुठलं, आणि रात्री अपरात्री सुद्धा म्हणजे.
इमिटीवर इमिटीवर.
काळ आम्ही असू नसू उज्ज्वल आहे हे लक्षात ठेवा. कारण का तुमच्या आईवडिलांचं बाळकडू तुमच्यात आहे, तुमचं बाळकडू त्यांच्यात आहे. त्यामुळे अत्यंत चांगल्या पद्धतीचं कुटुंब. आई तुमच्या आई येत आहेत, तुम्हाला धन्यवाद देतो. अशा पुत्राला तुम्ही जन्म दिलात पाटणसारख्या भागातून. तुम्ही शतायुष व्हा.
तक्रार आहे माझी, कारण तिने परवानगी दिली आहे. खूप मोठा लेखक आहे, खूप मोठा समीक्षक होऊ शकतो असं माझं अनेक वर्षापासूनचं म्हणणं आहे. जेव्हापासून मला आठवतं मी पत्रकार परिषद घ्यायची त्यावेळेला तो समोर प्रश्न विचारायचा उभे आडवे, प्रचंड राग यायचा अशा वेळेला. आणि नंतर आम्ही त्या सगळ्यावर विचार करायचो की काय माणूस हा सारखा तेढतो असं वाटायचं.
पण ते जे समोरून येणारे प्रश्न आम्हाला विचार करायला भाग पाडायचे, कित्येकांना त्याच्या बाबतीमध्ये त्या क्षणी जरी राग आला तरी विचार करायला भाग पाडायचे. मला असं वाटतं हे समीक्षकाचं सगळ्यात मोठं लक्षण आहे. आणि कास असेल, अजिंक्यतारा असेल, त्या त्या वृत्तपत्रांनी त्याचं क्रेडिट घेतलं नाही घेतलं, डॉक्युमेंट केलं मला माहीत नाही, पण शैलेंद्रकडे माझी सातत्याने तक्रार राहिलेली आहे. अनेकदा प्रगती आणि मी त्याला एक एकट्याने असं घेरलेलं आहे. तर अजूनही माझं ते म्हणणं आहे की खूप चांगली पुस्तकं या शहराचं डॉक्युमेंट म्हणून येऊ शकतात, ती आली पाहिजे. सेकंड इनिंग आता सुरू झालेली आहे आणि त्यामुळे तुमच्या सगळ्यांच्या साक्षीनं हे मागणं आहे या शहराचं, या शहराचा हा इतिहास आहे आणि ती आपली जबाबदारी आहे. आणि म्हणून अवतीभोवती घडणाऱ्या घटनांच्या बाबतीत बियॉन्ड पॉलिटिक्स आम्ही सगळे वेगवेगळ्या वैचारिक धारेतून सुद्धा तुझे मित्र आहोत, हेच तुझं मोठेपण आहे. म्हणजे अविनाश कदम असतील, सुवर्णाताई असेल, मी असेल, आम्ही दोन टोकावरची माणसं असू वैचारिकदृष्ट्या पॉलिटिकली, तरी सुद्धा आम्ही तुझे मित्र असतो. याचा अर्थ तुझं कॉन्ट्रीब्युशन बर्ड्स I म्हणतात ना त्या पद्धतीचं आहे आणि ते अधिकाधिक विकसित होणं आणि त्या पद्धतीची पुस्तकं, त्या पद्धतीचं रायटिंग, पुस्तक असेल, इव्हेंट्स असतील, घटना असतील, या सगळ्या बाबतीमध्ये आणायला पाहिजे. क्रिटिकली, वैयक्तिक न होता क्रिटिकली मुद्द्यांच्या बाबतीत होऊन जर डॉक्युमेंट झालं तर तू खूप मोठा, म्हणजे मला समीक्षक म्हणून खूप मोठी माणसं डोळ्यासमोर आज येतात, त्यापैकी एक नाव तुझं या शहरातून गेलं पाहिजे. म्हणजे सारडांसारखी माणसं जी त्यावेळेला लिहायची, तो गॅप पडलेला आहे या शहरामध्ये, तर तो गॅप तू भरून काढावा अशी तुझ्याकडून अपेक्षा आहे.
सोडायचं नाही.
लाभो, त्यांच्या कार्यरूपी पारंब्यांचा विस्तार असाच वाढत वाढत राहो. शैलेंद्रजींना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
नाही.
थर्टी टू
दोन अशांत व्यक्तीमध्ये फोटो पाहिजे.
तुझा जीवनपट पाहताना आम्हाला एका गीते गीताच्या ओळीचा अर्थ नेमका समजतो. जीवन क्या है, तेज हवा में दीप जलाना है. जहाजानं शेडात वारं भरून घ्यावा आणि सहजपणे दिशा बदलावी. सगळे वादळ वारे सागरलाटा निधड्या छातीने झेलून पुन्हा टोलावून लावाव्यात असा तुझा जीवन प्रका प्रवास औषध दुकानात सेल्समन म्हणून सुरू झाला. मग पत्रकारितेची वैचारिक बैठक आणि उमेदीच्या काळात घडलेली. डॉक्टर नरेंद्र दाभोळकरांसोबत अंधश्रद्धा निर्मूलन समितीत काम करताना आलेले समाजभान पुढे पत्रकारितेत उपयोगी पडलं. उपेक्षित माणूस आणि अस अस्पृश्य विषय हीच तुझ्या लेखणीतली शाई बनली. वारा वाहील तशी पाठ न फिरवता भलंबुरं, योग्य अयोग्य याचा निवाडा करून तोलून मापून लिहिण्याची सवय जडली आणि आज ती तुझ्या समाजसेवेत, निसर्गसेवेत पुरेपूर दिसून येते. मित्रा, तू शतायुषी व्हावंस, तुला खणखणीत आरोग्य लाभावं आणि प्रवाहाविरुद्ध पोहण्याची ताकद तुझ्याकडून आम्हाला अशीच मिळत राहावी हीच मनोकामना मनोकामना. तुझाच अगणित मित्र परिवार.
सुवर्ण महोत्सवी वर्ष दिवस त्यांचा आपण साजरा करतोय. शैलेंद्र पाटील, त्यांच्या सुविद्य पत्नी प्रगती जाधव, त्यांच्या मातोश्री, त्यांचे सासरे, काही ऍक्टिव्हिटी एन एस एस मध्ये करता आली, त्या ऍक्टिव्हिटीमध्ये सहभागी होताना हे असे अनेक अनेक विद्यार्थी तयार झाले. खरं तर अजिंक्य ताऱ्यावर दोन वेळा आम्ही ऍक्टिव्हिटी घेतलेली आहे आणि त्या ऍक्टिव्हिटीमध्ये शैलेंद्र पुढे असायचा. आणि शैलेंद्र पुढे असताना केवळ नुसता प्रबोधनाचं नाही किंवा बौद्धिक काम करत नव्हता, तर तो हातात टीका घेऊन, खोरं घेऊन तिथं काम करत होता. आणि अनेक वेळा मी त्याला पाहिलेलं आहे, कपाळावरचा घाम पुसून तो तिथं काम करत असे. आणि त्याला जे दिलेलं काम, त्याचा ग्रुप जो असेल तो ग्रुप, त्यामध्ये त्या ग्रुपमध्ये असणारे विद्यार्थी सुद्धा तयार झाले खऱ्या अर्थानं. आणि क्रांतिकारक विद्यार्थी म्हणून ज्यांची मी माझ्या आयुष्यात नोंद करून ठेवलेली आहे, तो क्रांतिकारक विद्यार्थी आज इथं तुमच्या पुढे उभा आहे. प्रत्येक गोष्ट तो पारखून घेत होता. प्राध्यापकाचं चुकलं तर त्याला सुद्धा सांगण्याचे कौशल्य खरं तर त्यावेळेला त्याच्याकडे आलं. आणि त्यांनी केवळ एन एस एस मध्ये म्हणजे राष्ट्रीय सेवा योजनेतच काम केलं नाही, तर आमचं जे कल्चरल ऍक्टिव्हिटीचा कार्यक्रम असायचा त्यामध्ये नॅशनल लेवलपर्यंत त्यांनी त्याचा परफॉर्मन्स दाखवलेला आहे. तिथं सुद्धा त्यांनी काम चांगलं केलेलं आहे. आणि हे काम करत असताना अनेक वेळा संघर्ष झालेला आहे. शैलेश दिसतो तसा आता फार पॉलिश्ड आहे, म्हणजे त्याची जी प्रतिमा तयार झाली आहे ती अतिशय पॉलिश्ड तुमच्या पुढे आलेली आहे. आणि मला खरं तर मगाशी मी ऐकत होतो, मला माझं म्हणजे हृदय भरून आलं होतं की माझा हा विद्यार्थी, इतकी लोक त्याचं कौतुक करतायत, प्रत्येक क्षेत्रात त्यांनी काम करावं, त्या प्रत्येक क्षेत्रामध्ये त्यांनी जे केलेलं काम आहे त्याची त्यांनी मनोगत व्यक्त केलं. आणि महाराष्ट्र सरकारनं त्यांना आदर्श पत्रकारिता पुरस्कार दिला, ते मी आजच वाचलं. मुख्यमंत्र्यांच्या हस्ते तो पारितोषिक मिळतोय. खऱ्या अर्थानं मला असं वाटलं की मीच ते पत्रकार परिषद म्हणजे पारितोषिक घेतोय आणि मलाच तो म्हणजे सन्मान मिळतोय अशी भावना माझी त्यावेळेला तयार झाली. आणि त्याला कारण म्हणजे शैलेश अतिशय जवळचा माझा विद्यार्थी.
शैलेशमुळं मला सुद्धा त्रास झालाय त्या महाविद्यालयात काम करत असताना. काम करत असताना ह्यानं जर चांगलं काम केलं तर ते लोक बोलायचे नाहीत, सर तुमचा विद्यार्थी आहे म्हणून. पण ह्यानं काय चूक केली, कुणाला विरोध केला, कुठं ग्रुप तयार करून संघर्ष निर्माण केला महाविद्यालयात, तर ते नरवडे सरांचा विद्यार्थी आहे बघा. आणि त्याचा परिणाम असा व्हायचा, स्टाफरूम मध्ये प्रचंड संघर्ष व्हायचा. काही काही प्राध्यापक माझ्या अंगावर आले ह्या शैलेश पाटलासाठी. आणि केवळ तो तिथंच थांबला नाही, त्यानं रयत शिक्षण संस्थेच्या सचिवापर्यंत तक्रार नेली. एक त्यांचं एकांकिका होती आणि त्या एकांकिकेमध्ये वसतिगृहाचा हे होता सीन, आणि वसतिगृहाचा सीन तुम्ही रयत शिक्षण संस्थेच्या वसतिगृहाबद्दल प्रतिमा तयार करताय तर सचिवांनी त्याच्यावर ऑब्जेक्शन घेतलं की हे वाक्य तुम्ही कमी करा. शैलेशनं त्या सचिवांना सांगितलं, एक वेळ ते माझं एकांकिका नाही झाली तरी चालेल, पण मी वाक्य काय ड्रॉप करणार नाही. आणि ते वाक्य जरा थोडंसं क्रांतिकारक होतं, परंतु त्यानं ते बदललं नाही. अक्षरशः तिथून तो परत आला. परत आल्यानंतर जर पहिल्यांदा प्राचार्याने कुणाला कॉल केला असेल तर मला कॉल केला. भंडीवाड सर त्यावेळेला होते त्या विभागाचे प्रमुख, त्यांनी कॉल केला, शैलेश काय आमचं ऐकत नाही, आता तुम्ही त्याला काहीतरी सांगा, त्याच्या मनात बदल होईल. मला पूर्ण खात्री होती तो कुणाच्या बाच ऐकणार. मा प्राध्यापकाला मेमो सुद्धा नंतर मिळाला आणि त्या प्राध्यापकाचा राग माझ्यावर का, तर शैलेश माझा विद्यार्थी, प्रतिमा तयार कशी निगेटिव्ह असेल तर तो ऐक, म्हणजे ह्यांचा सर ह्यांचं ह्याचं मार्गदर्शन असतं यांना. तर असे अनेक प्रसंग आहेत, तुमचा जास्त वेळ घेणार नाही खरं, परंतु मला डीजी कॉलेजच्या वतीनं आज मी समाधानी आहे की माझे विद्यार्थी किंवा त्या कॉलेजचे विद्यार्थी इतक्या चांगल्या पद्धतीनं समाजामध्ये काम करतायत, चांगल्या पद्धतीनं प्रतिमा तयार करतायत. आणि मगाशी मागं कुजबूज चालू होती की पत्रकारिता विकली गेलेली आहे. मी मनात म्हणलं, त्यांना काही बोललो नाही, पत्रकारितेमध्ये जी काही माणसं चांगली आहेत त्यांच्यावरच पत्रकारिता चालू आहे आणि ती प्रतिमा, ती प्रतिष्ठा पत्रिकाची कधीच कमी होणार नाही. का तर त्यामध्ये शैलेश सारखे विद्यार्थी, आमचे विद्यार्थी तिथं काम करतायत. तो ठामपणे जे काय असेल ते मांडेल आणि ठामपणे त्याची प्रतिमा जी तयार केली आहे तो नक्कीच आता सुद्धा बदलणार नाही. कितीही त्याला त्रास होऊ दे, कितीही गरिबीत दिवस काढायला लागू दे, तरी तो बदल करील असं माझं अजिबात मत नाही. कारण पन्नास पर्यंत तो बदलला नाही, तो राहिलेल्या का दिवसात बदलतो, शक्यच होणार नाही. उलट त्याची धार वाढत जाईल. आणि अशीच खरं माणसांची गरज आहे समाजामध्ये. जर खऱ्या अर्थानं समाज आता पुन्हा चांगल्याकडे सकारात्मक जर न्यायचा असेल तर अशा पत्रकारितेची गरज आहे. आणि करायचा खाली एकांकीचं, त्यावेळेला कॉरिडॉरमध्ये अभ्यास करताना लायब्ररीत पुस्तकं घेऊन ही का कार्टी दंगा करतायत म्हणून विचारणारे विद्यार्थी आम्हाला अभ्यास करून देत नाही, इथं हाच हॉल का त्यांना दिला जातो आणि ह्यांचा आग्रह काय तर तोच हॉल पाहिजे आम्हाला. प्राचार्यापर्यंत तक्रार, लायब्ररीला जोडून असल्यामुळं त्या सारखा संघर्ष व्हायचा. त्यामुळं प्रगतीही त्यावेळेला त्याच पद्धतीनं अकॅडमिकमध्ये फार एक्सलंट होती. अभ्यास करणं, कोर कंडक्ट प्रमाणे विद्यार्थी जसे असतील याय यायला पाहिजेत महाविद्यालयात तसं येणं. आणि जे जे ग्रुप तयार केला होता तिनं ती ती मुली सगळ्या अकॅडमिक असायच्या आणि हा संघर्ष करणारा, अभ्यासाला कमी, माझ्याच पिरियडला बसायचं नाही तर बाकीच्याला कशाला बसवणार, बसणारच नाही. ती बाकीच्या ऍक्टिव्हिटी सगळ्या चालू असणार. तो दाभोळकरांच्या तिकडे जाईल, त्या वर्षा त्यांच्या बरोबर काम करेल किंवा अनेक कुठं कुठं जिथं सामाजिक प्रश्न असेल तिथं तिथं जाणार. दुसऱ्या महाविद्यालयासोबत विद्यार्थ्यावर अन्याय होत असेल तर हे महाराज तिथं असणार, कारण ह्यांनी पगडाच उचलला होता सगळ्याचं म्हणजे उच्चाटन करायचा. तर अशा पद्धतीनं त्याच वेळेला आम्हाला पावलं दिसत होती, पण खऱ्या अर्थानं आता परिपूर्ती झाली असं म्हणेन. आणि अशा पद्धतीनं अनेक काही गोष्टी बोलता येतील, मला इथं मांडता येत नाहीत काही गोष्टी, कारण हे महाराज म्हणजे विद्यार्थिनीमध्ये फार पॉप्युलर होते, फार मोठा ग्रुप होता विद्यार्थिनीचा. ती वर्षा सांगेल सगळ्यांची, वर्षा सांगेल ना.
नाही आले ते या एवढ्या लांब पुण्यातून आल्या त्या दोघी जणी तिघी जणी
आणि प्रचंड ग्रुप, त्यामुळे प्राचार्यांचं किंवा जे प्राध्यापक कोड ऑफ कंडक्ट प्रमाणे विद्यार्थी असला पाहिजे ते आम्हाला कानात सुधवायचे, ते विद्यार्थ्यांनी घेऊन फिरते, जरा लक्ष ठेवा, बिघडल बिघडल. अरे म्हणलं बिघडायचा प्रश्न येत नाही, तो दुसऱ्याला सुधरवील, बिघडणार तर नक्कीच नाही. परंतु त्यांना खात्री नव्हती. असा हा क्रांती करणारा विद्यार्थी तुमच्या समवेत आता काम करतोय. मला सुद्धा समाधान वाटतं की माझ्यासारख्या सर्वसामान्य प्राध्यापकाला असा विद्यार्थी भेटला आणि मी धन्य पावलो.
गेले, काहीच नव्हतं हातामध्ये, माध्यम नव्हतं, तरी पण एवढा गोतावळा, एवढी माणसं, एवढा मोठा इव्हेंट गेली आम्ही सातत्यानं दोन तीन वर्ष. आणि मला वाटतंय दोन हजार सतरा सुद्धा कन्हैयालाल राजपुरे सारखा माणूस मागं उभा राहिला. काय नाही पाटील, तुम्ही हात लावला की मला माझ्या या गोष्टीवर बिलकुल विश्वास नाही. दाभोळकरांना मानणारा मी कार्यकर्ता आजही आहे, माझा या गोष्टीवर बिलकुल विश्वास नाही. तर तुम्ही हात लावला की इव्हेंट सक्सेस होतो. पाटील तुम्ही फक्त हात लावा, बाकी सगळं आम्ही करतो. तो माणूस मागं उभा राहिला, त्याच्यामुळे आपण का स्वच्छता असेल, अजिंक्यताऱ्यावरचा झाडांचा प्रोजेक्ट असेल, हे आपण किती म्हणजे काही कुठलीच म्हणजे लोकांना असं आधी वाटायचं की नाही बॅनर आहे तुमच्याकडे, बॅनर आहे म्हणून तुम्ही लय हे करता, बॅनर पिनर कुछ भी नाही. पण हा गोतावळा आणि आता या सगळ्यांनी खरं कौतुक केलं, पण माझं एकच तत्व होतं की आपण सरळ चालूया, गेमा करा, हे करा, कुठं आपल्याला ते जमत नाही, आपल्याला ते कळत बी नाही, आपल्याला आपल्यावरच झालेली गेम कळत नाही, लोक काय गेम करणार, काय करणार मला सांग की आपल्याला उशिरा कळणार की आपल्यावर गेम झाली. हा आज बी आज बी गेम झाली, कुठं कळतंय आपल्याला? आपण एकच फक्त आहे, सरळ चालत राहणे, लोकांच्या मध्ये नाही यायचं आणि बदल्याची भावना नाही ठेवायची. म्हणजे आता पन्नाशी नंतर खरं तर हे मला आणखीन जास्त गरजेचं आहे की बदला फेदला कुठं घेत बसतो, कुठं वेळ वाया घालवतो, चल पुढं पाटील तुला जायचंय पुढं. तर लोकांची सेवा करत राहायची आणि माणूस माणूस केंद्रित म्हणून काम करायचं हे ते आहे. यापूर्वी जर्नलिझममध्ये पण मी तेच ठरवतो, सोशल मीडियामध्येही काम करताना मला कॉमन मॅन, परवाची मी कविता वगैरे कविता मी नंतर कधी तर तुम्हाला ऐकवीन, वगैरे नावाची एक कविता आहे, तर त्यात पण सामान्य माणूस केंद्र आहे, केंद्रस्थानी आहे. तेच सूत्र ठेवून आपण वैयक्तिक जीवनात पण हे करतो की सामान्य माणसासाठी काय करता येईल. एखाद्या भुकेल्याला दहा रुपये देण्यापेक्षा बिस्किटचा पुडा देऊ, त्याचं पोर खातंय. दहा रुपये दिले की नवरा दारू पितो. ती जी कोण स्त्री बिचारी आलेली असते ती पैसे दे म्हणायला, तिला दहा रुपये दिले की नवरा दहा रुपये देते. काम करूया, तेच करत आलो आणि तुमच्या सगळ्यांचे साथ आणि तुमच्या सगळ्यांचे संस्कार त्याच्यामुळे आपण इथपर्यंत आलो. पुढे अजून किती आहे आयुष्य आपल्याला माहीत नाही, पण जे आहे ते निसर्गासाठी, पर्यावरणासाठी आणि माणसासाठी काम करूया. तुम्ही किती बंगले बांधले, तुमच्याकडे किती गाडी घोडा आहे त्याच्याशी मतलब नाही, कारण जाताना सगळं इथंच ठेवून जायचं आहे. लोकांना तुम्ही काय दिलं मला वाटतं ते महत्वाचं आहे आणि आपण त्यासाठी काम करूया. आतापर्यंत तुम्ही सगळ्यांनी साथ दिली, तिथून पुढं पण तुम्हाला जी वाटेल, तुम्हाला जेवढी शक्य आहे तेवढी साथ द्या. गांधी म्हणाले होते की तुम्ही माझ्याबरोबर प्रवासात शेवटपर्यंत यावं मला अपेक्षित नाहीये, पण तुम्ही माझ्याबरोबर दोन पावलं जरी चालला तर माझ्यासाठी ते महत्वाचं आहे. त्यामुळे तुम्ही आपण सगळेच माझ्याबरोबर दोन पावलं येताय, माझ्याबरोबर चालताय, तुमच्यामुळं माझा प्रवास अधिक सुखकारक होतोय. तुम्ही आहे म्हणून मी आहे आणि माझ्या जीवनामध्ये आनंद आहे. सगळं.
प्रगती मॅडम, तुम्ही थोडंसं बोला.
नाही नाही.